आजपासून 117 वर्षांपूर्वी पृथ्वीवर एक असा जबरदस्त स्फोट झाला होता ज्याची ताकद तब्बल 185 अणुबॉम्ब इतकी होती. हो, आणि विश्वास नाही बसणार, पण हा स्फोट हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्ब स्फोटापेक्षाही हजारपट मोठा स्फोट होता. तर 1908 मध्ये रशियाच्या सायबेरियातल्या जंगलात हा स्फोट झाला होता. यात 5 लाख एकर जंगलाचं आणि 8 करोड झाडांचं झटक्यात राखेत रूपांतर झालं, ज्याला इतिहासात Tunguska Event नावाने ओळखलं जातं. काही काळानंतर जेव्हा वैज्ञानिक तिकडे पोहोचले तेव्हा त्यांना तिकडे कोणताच खड्डा किंवा मलबा सापडला नाही, फक्त सगळं जळून खाक झालेलं दिसलं. मग जर कोणताच पुरावा सापडला नाही तर मग हा स्फोट झालाच कसा? काही अवकाशातून पृथ्वीवर काही आदळलं होतं की खरंच कोणत्या अणुबॉम्बची चाचणी केली गेली आणि ती गोष्ट जगापासून लपवली गेली, की कोणत्या एलियन्सचा संबंध होता, की हे ते जोधपूर बूमसारखं एक रहस्य आहे? तर नक्की रहस्य काय आहे टुंगुस्का इव्हेंटचं? चला या Gajawaja चॅनलच्या व्हिडिओतून हे रहस्य जाणून घेऊया. पण त्याआधी Gajawaja चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 30 जून 1908ला सकाळी 7:15 वाजता रशियाच्या सायबेरियातील एका भागात एका स्फोटाचा मोठा आवाज झाला. हा आवाज इतका मोठा होता की त्याच्या शॉकवेव्हमुळे खिडक्या फुटल्या, लोक जमिनीवर पडले. कोणाला काहीच कळेना की काय झालंय. एक तर ते जंगल खूप मोठं होतं आणि 65 किलोमीटर जवळपास कोणतीच मानवी वस्ती नव्हती. पण हा आवाज इतका मोठा होता की 1000 किलोमीटरपर्यंत लोकांना जाणवला. काहींनी आपल्या उघड्या डोळ्यांनी हा भयानक स्फोट होताना बघितलं. ज्यांनी हा स्फोट बघितला त्यातील बऱ्याच लोकांचा यात मृत्यू झाल्याचं म्हटलं गेलं. पण या स्फोटामुळे काही मिनिटातच टुंगुस्का जंगल जळायला लागलं. जवळच्या पॅसिफिक महासागरातून येणाऱ्या जोरदार वाऱ्याने आग आणखी पसरत गेली, इतकी की ती लोकांच्या जवळपासच्या वस्त्यांपर्यंत जाऊन पोहोचली. लोक जीव वाचून घर सोडून पळाले आणि या आगीमुळे 3 दिवस जंगल जळत होतं. मग जेव्हा लोक परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं की जिथे हिरवगार जंगल होतं तिथे फक्त राख उरली होती. असं म्हणतात हा पृथ्वीवरचा सर्वात मोठा स्फोट होता आणि तेव्हापासून आजपर्यंत 117 वर्ष झाली तरी या स्फोटाचं खरं कारण कोणालाच समजलेलं नाहीये. रशियाने लिओनिद कुलिक यांच्या अंडर पहिली वैज्ञानिक टीम 1927 मध्ये म्हणजे स्फोटानंतर तब्बल 19 वर्षांनी तिथे पाठवली. एकतर तो भाग इतका दुर्गम होता की तिथे पोहोचणं कठीण झालं होतं, पण तिथे पोहोचल्यावर सगळ्यांचे डोळेच फिरले. जवळपास 2150 स्क्वेअर किलोमीटर भागात जवळपास 8 करोड झाडं उद्ध्वस्त झाली होती. ती झाडं गोलाकार पॅटर्नमध्ये पडली होती, जसं काही कोणीतरी मोठा बॉम्बच टाकलाय. पण स्फोटाच्या मध्यभागी काही झाडं फांद्यांशिवाय सरळ उभी होती. यावरून वैज्ञानिकांनी अंदाज लावला की हा स्फोट एअरबर्स्टमुळे झाला असेल.
युज्युअली काय होतं की असे स्फोट उल्कापातामुळे होतात, पण तपासणीत कोणताच खड्डा सापडला नाही किंवा उल्कापाताचे तुकडे सापडले नाहीत. मग याचं रहस्य आणखी गूढ बनत गेलं, कारण नंतर तर असा तर्क लावला होता की एलियन्सने हे केलंय, पण कोणत्याच गोष्टीचा पुरावा सापडला नाही. मग 1958 मध्ये संशोधकांना तिथे सिलिकेट आणि मॅग्नेटाईटचे छोटे तुकडे सापडले, ज्यात निकेल होतं, जे उल्कापिंडात सापडतं. मग पुन्हा उल्कापिंडाची थेअरी आणखी स्ट्रॉंग झाली, पण तरी इथे संशोधन सुरूच राहिलं, कारण खरंच तो उल्का होता तर मग मोठा खड्डा पडला असता, तोही नव्हता. मग त्यातच 1973 मध्ये काही वैज्ञानिकांनी नेचर मॅगझिनमध्ये असा दावा केला की हा स्फोट ब्लॅक होल पृथ्वीवर आदळल्यामुळे झाला, पण याला ठोस पुरावे मिळाले नाहीत, त्यामुळे ही थेअरी फारशी मान्य झाली नाही. मग 2013 मध्ये युक्रेनच्या संशोधकांनी तिथल्या खडकांचे तुकडे तपासले, ज्यात टायटेनाइट सापडलं, जे उल्कापिंड आदळल्यावर तयार होतं. त्यांचं म्हणणं असं आलं की 1908 मध्ये उल्कापातच झाला होता, पण तेव्हा त्यांनी मोठे तुकडे शोधण्याऐवजी छोटे तुकडे शोधायला हवे होते. मग 2000 साली नासाच्या मेटेओराइट एन्व्हायरमेंट ऑफिसमधील संशोधक बिल बुक यांनी सांगितलं की आपलं वातावरण आपल्याला बाह्य वस्तूंपासून वाचवतं. टुंगुस्कामध्ये जे काही आदळलं ते जमिनीपासून 8 ते 10 किलोमीटर वर तुकड्यात विभागलं गेलं, त्यामुळे मोठा खड्डा तयार झाला नाही आणि छोटे तुकडे मोठ्या भागात पसरले. या सिद्धांतामुळे 1908 साली झालेला तो एअरबस्टच असावा असं मानण्यात आलं. मग पुढे 8 वर्षांनी म्हणजे 2008 मध्ये इटलीच्या युनिव्हर्सिटी ऑफ बोलोग्नामधल्या जिओलॉजिस्ट लुकास गॅस्पेरिनी यांनी जे सांगितलं त्यामुळे चर्चेला आणखी उधाण आलं. ते म्हणाले, टुंगुस्का परिसरातील चेको लेक 1908च्या स्फोटामुळे तयार झालं असावं. त्यांच्या मते या लेकच्या खोलीत स्फोटाच्या रहस्याचे पुरावे दडलेले आहेत आणि हे चेको लेक स्फोटामुळे तयार झाल्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही कारणाने बनू शकत नाही. ही थेअरी त्यांनी 2007 मध्ये प्रकाशित केलेल्या संशोधनात मांडली. वर्षानुवर्ष लोक वेगवेगळ्या थेअरीज मांडतायत, पण 2024च्या नासाच्या सॅटेलाइट इमेजनुसार तिथला परिसर आता हिरवागार झाल्याचे दिसून आले. स्फोटामुळे जो भाग सपाट झाला होता तिथे नव्याने झाडं उगवली आहेत, त्यामुळे सगळीकडे टुंगुस्का is healing अशा बातम्या आल्या. पण काही ठिकाणी झाडं वाकडे तिकडे वाढली आहेत, ज्यामुळे 1908च्या त्या भयानक स्फोटाच्या खुणा आजही जाणवतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.